रुको जरा.
काय 50 रुपये काय फक्त? ए, फक्त 50?
मग मग आज का लाख रुपये टाकायचे का?
हा, आज पाडव्याच्या दिवशी लोक बाया बाया पूजित्यात नवऱ्यांना ना, सगळ्या जणी किती मोठमोठाले गिफ्ट देतात आणि तुम्ही काय दिले 50 रुपये काय फक्त?
मग.
बरे बाई मग. नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो, तर आपल्या आजच्या मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर दीपावली पाडवा आहे. तर आता छकूच्या पप्पाला ओवाळून झाले, आता आम्ही निघालेलो आहे. कुठं जायचं आजी आपल्याला?
देवाला.
बघा नथाचा आकडा. तर बघा आजीनी नदबीद घातली, मस्त तयारीत आहे. आता आम्ही चाललेलो आहे भैरवनाथाला. तर आज पाडव्याच्या दिवशी मंदिरामध्ये भैरवनाथाला ओवाळा येतात, म्हणजे आमच्या इकडं असं पद्धत आहे. तर चला देवाला जायचंय, आम्ही चाललोय देवाला ओवाळायला.
बाई चल ना.
तर चला, आवरलं का छकू?
हे दार लावून घे, चल.
चल, झालं का तुझं?
ओके, आले.
ते घातलं काय कपडे?
चला मग. चल. आजीचं नुसतं ही कशाला साडी घातली आणि हे कशाला कपडे घातले, एवढ्या होत असतंय.
तिथं तेवढ्याच काम काम चाललं.
हा चला तर मग आता आम्ही आलेलो आता भैरवनाथाच्या मंदिरात. तर चला आता भैरवनाथाच्या दर्शन घेऊ. तर बघा ताट पण आणलंय मी घरूनच बनवून.
आणि आता दिवा.
दिवा पेटून तिथं गेल्यावर. तर बघा आजीचं इकडं गुळणा बिळणा. चला झालं का आजी? चल चला गाडी ठेव बाटली.
जर बाटली ती.
आपल्याला इथं करगुटा घ्या लाल देवाला. चला चल छकू चल,
ते निघलं होतं ना जशी ते.
तू घे ना व्हिडिओ.
तर देवाला इकडं लाल करगोटा घ्यायचा असतो, काळा नाही चालत भैरवनाथाला, म्हणून लाल करगोटा घ्यायचा होता.
गाड्या बघ घ्यायचं का इथं आजी?
तर चला करगोटा घेतो आता.
इथं घ्यायचं का करगुटा? घ्या ना.
केवढा आहे?
केवढ्याला आहे?
ओळखीचं आहे काय?
ओळखीचे आहेत.
आणि आम्हाला ध्यानात येईना.
आठवा आठवा तोवर आत बाहेर काय अडचण नाही, लक्षात 40 रुपये.
<laughs> तवर आठवा. हा मग छकू इकडून चल, मागून मागून चल, प्रदक्षिणा घालून जाऊ ना. चल.
चला पण.
मागून ये ना तू.
तर बघा, तर गर्दी खूप आहे लई. पुढे घ्यायचं कॅमेरा.
तर इतर दिवस बायकांना आतमध्ये प्रवेश नसतो, पण आज दीपावली पाडव्याच्या दिवशी देवाला ववाळीत असतात. आतमध्ये खूप गर्दी होती, त्याच्यामुळं फोटो काय व्हिडिओ पण घेता नाही आला, म्हणून मी बाहेरूनच घेतलं बघा.
बघा मंदिरात इतकं छान डेकोरेशन त्यांनी केलंय, खूप छान दिसतंय बघा.
आणि पुजारी काही खवळत पण होते.
नंदी पण खूप छान सजवलं.
तर आत देवाला ववाळून बाहेर पुजारी बाप्पांना पण ववाळून घेतलं बघा इकडं.
हा आतेबाई, काय करताय?
लाडू करते ना बाई.
हा का? अगं मम्मी, पाहुण्यांना काम सांगतात का?
अगं आल्या आत्याबाई, कधी नाही येत आदल्या दिवशी, ह्या वर्षी आल्या तर आदल्या दिवशी. मग म्हणलं बांधा तुमच्या हाताने छान मस्त होत्यात रव्याचे लाडू. आतेबाईला लय भारी येतात बनवता, म्हणून आतेबाईला बनवायला सांगितले तुम्ही.
करते ना मग.
हा.
आतेबाई करीत्यात मग, आणि मी आता करीते. आते आकाश दादाला त्या दिवशी बोलावलं होतं आपण सोयाबीन करायला. आत्या आकाश दादाला आपण मटणच नव्हतं केलं, एकादस होती. मग आता आज आकाश दादासाठी मटण करीतोय.
मी करते लाडू.
हा, आतेबाई करतात लाडू. लवकर आल्या असत्या थोड्या तर आम्हाला शंकरपाळ्याला मदत नसती झाली का थोडी?
अगं झाला बाई टाइम.
हा ना, लवकर यायचं ना थोडं.
टाइम झाला. चकू, आपण करंजा पण करू बर का ग.
हा.
आज काय आतेबाई आपल्याला रातपाळीच करीत्यात का काय?
मग काय बाई, काव करशील ग एकटी?
मग काय बाई, बघा.
चकू लागती मदत करू थोडीफार.
हा.
बघा आमची ननंदबाई किती भारी आहे, सगळं मदत करू लागत आणि काम बी करू लागत सगळं बाई.
तर स्वयंपाक झाल्यावरती मग इकडं आम्ही बाहेर घेतलं जेवायला बघा सगळे, कारण किचनमध्ये जागा पुरत नव्हती. मग सगळेजण आम्ही बाहेरच जेवायला बसलो. तर खूप छान वाटत होतं ताई आदल्या दिवशी आल्या म्हणून. तर बघा इकडं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.